राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, मागं एक व्हिडिओ दिला होता तुम्हाला की निसर्ग आपल्याला कसं संकेत देत आहे आणि हे संकेत देण्यासाठी जे काय त्यांनी पृथ्वीवर म्हणा निसर्गामध्ये आपल्या भोवताली जे काय पशु पक्षी हे पाठवलेले आहेत आपल्याला समजायसाठी की बाबा निसर्ग तर बोलू शकत नाही, पण निसर्गामधून जे काय पशुपक्षी ते आपल्याला कोणत्या ना कोणत्या का त्यांच्या कामाच्या स्वरूपातून आपल्याला वेगवेगळे संकेत देतात आणि ते संकेत बघून आपण असं समजायचं की पुढं चालून काय होणार आहे. ह्याच्या अगोदर मी एक व्हिडिओ दिला होता, बरेचसे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांनी सुद्धा त्याच्यावर प्रतिक्रिया दिली की बरोबर आहे अण्णा भाऊ तुम्ही म्हणतात ते. तर हे तुम्हाला घरटं करताना एक व्हिडिओ दाखवला होता, पुढच्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला. ह्या बाई मित्रांनो, इकडं आपण ही एक विहीर आहे, विहीर इथे काय जे काय पाईप बसलेला आहे आपण ह्या पाईपाला दोरी बांधलेली ही, ह्या बाई इथं अशी दोरी आलेली आणि ह्याला घरटेत, ह्या बाई घरटे आणि इकडे एक आला उडून, ह्या बाई इकडे घरटे इथं. आणि ह्याच्या अगोदर बी तुम्हाला दाखवलं होतं की हे घरटे बनितानी खोलपर्यंत पाणी होतं, हे पाणी का खोलपर्यंत होतं. आता काल परवाचा पाऊस झाला आहे तर आता हे पूर्ण सहा कडेत, सहा कडेत ते आपण तीनच कडे उ उघडे जवळपास, एक दोन तीन आणि हे साडेतीन म्हणजे अडीच कडे आपल्याला हे बुजलेत. इतकं पाणी म्हणजे जमीन लेवलला तितकं तिथपर्यंत ते हे आलेलं आहे, त्याची लेवल आलेली पाण्याची. पण हे मला सांगण्याचा उद्देश काय आहे की ते बेडूक बसलेला आहे बाई. हा बाई, ह्याच्यातून सुद्धा आणखीन समजायचे की आणखीन सुद्धा पाऊस भरपूर येणार आहे, हे आपण स्वतः समजून घ्यायला पाहिजे. आणि हे जे काय घरटे बनवले होते पशु त्यांची जे काय आपण सुगरण म्हणतो, सुगरणीच्या घरटा ते बनित होती आणि बनिता बनिता ते दोन चार घरटे बनलेले आहेत आणि बनिता बनिता ते निघून गेलेले आहेत. मग त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की हे घरटे सोडून गेलेत, याचा अर्थ इथपर्यंत पाणी भरपूर येणार आहे आणि त्यांची कुटुंबाची सुरक्षा, पुढच्या पिढीची सुरक्षा करण्यासाठी त्याला ही जागा सुरक्षित वाटली नाही, म्हणून ती इथं त्यांनी घरटं कॅन्सल केलं आणि दुसरीकडं कुठंतरी ते त्यांचं स्वतःचं पुढची पिढी घडविण्यासाठी ते घरटं तिथं बांधित होते. ह्या थोड्या थोड्या लहान लहान गोष्टी आपल्या लक्षात यायला पाहिजेत. निसर्गाने आपल्याला कसं सांगितलेलं आहे, कोणत्या स्वरूपात सांगितलेलं आहे, ह्या गोष्टी आपल्याला ल लक्षात आणल्या तर आपल्याला कोणत्या शेतात कोणतं पीक घ्यायचं, काय करायचं, हे सगळ्या गोष्टी आपल्याला ग्रंथामधून, वृक्षायुर्वेद नावाचा एक ग्रंथ आहे पराशर ऋषींचा, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि जे काय आपण मराठीमधला सहदेव भाडोळे, सहदेव भाडोळीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे, याच्या अगोदर बी व्हिडिओ दिलेले आहेत ते बघा तुम्ही. आणि ह्या ग्रंथामधून सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्याला काय करायचे पुढच्या काळामध्ये काय करायचे, हे छो छोटे छोटे संकेत आहेत. हे संकेत आपल्या लक्षात जर आले तर आपल्याला पुढची काय हानी का ही हानी होणार नाही. तर म्हणताना कसं काय, तर आपल्याला जर समजा जास्त पाऊस यायचा अंदाज दिसला तर हे जे काय पक्षीत का पक्षी म्हणा सुगरण म्हणा ह्याचे घरटे त्याच्या त्याच्या अंतराने जर उंचावर जर घरटं गेलं, मध्यभागी केलं, खोलवर केलं, खोलवर जर खोडात जर ख घरटं जर केलं तर पाऊस का कमी राहील म्हणून सांगितलं आहे. मध्यावर केलं तर मध्यंतरी पाऊस राहील आणि जास्त उंचावर जर घरटं केलं झाडाच्या वरच्या कडीला तर आपण समजायचे की पाऊस भरपूर होणार आहे. तसं इथं जे काय घरटं बनलेलं होतं ह्यांनी सुगरणीने, हे घरटं ती अर्धवट बनिलं आणि ती निघून गेली. ते जे अंडे घालण्याची एक काळ होता त्यांचा, पण त्या टायमाला त्यांनी घातले नाही अंडे आणि तिथून ते निघून गेले. मग त्याला पुढचं सुद्धा समजत होतं. मग त्याच्यावरून मी त्यावेळेस बी सांगितलं होतं की आपल्याला त्या घरट्याच्या पुढं पाणी येण्याचा अंदाज आहे, म्हणून त्यांनी त्यांचं घरटं कॅन्सल केलं. ह्या बारीक बारीक गोष्टी तर आपल्या लक्षात यायला पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला ते बी सांगा आणि येणाऱ्या संकेत आहेत का हे सुद्धा आपल्याला लक्षात यायला पाहिजे. आपल्याला वृक्षायुर्वेद म्हणा, बाकीचे काय वेगवेगळे ग्रंथ आहेत, ह्या ग्रंथामधून कशी माहिती सांगितलेली ही जर तुम्हाला पाहिजे असली, वेगळे आणखीन वेगवेगळी ह्याच्यातून माहितीचा खजाना जर पाहिजे असला तर व्हिडिओला कमेंट करा. त्या कमेंटनुसार आपण व्हिडिओ बनवत चालू आणि ते पुराव्यासहित पुराव्यामध्ये जे काय ग्रंथात माहिती सांगितली आहे त्या ग्रंथाच्या माहितीस्तव माहितीच्या आधारित तुम्हाला हे सांगितलं आहे, व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं जाईल. तर भेटू नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिंदे धन्यवाद, राम राम.